गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल महानगरपालिका हद्दीतील विविध नागरी समस्यांच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार बाळाराम पाटील, बबनदादा पाटील, जे. एम. म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, गणेश कडू, भावना घाणेकर, हेमराज म्हात्रे, सतीश पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा ठरल्यानुसार आजची पत्रकार परिषद आहे. ह्या कोर कमिटीमध्ये जे निर्णय झाले त्याच्यामध्ये नैनाचं जे आंदोलन चालू आहे, नैनाच्या क्षेत्रात 4000 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सिडकोनं रस्त्याची आणि गटराची काढलेली आहेत. याचा अर्थ ते दडपशाहीनं प्रकल्प पुढे न्यायला मागतायत. त्याचा जनतेचा असणारा विरोध तीव्र करणं आणि जनतेच्या हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं नैना आंदोलनामधल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन हे आंदोलन पुनरुपी प्रज्वलित करणं, त्याचसोबत सिडकोच्या विरोधातल्या ज्या समस्या आहेत, विशेषतः गावठाणा शेजारी बांधलेली गरजेपोटीची बांधकामं, प्रकल्पग्रस्तांच्या विविध बांधकामावर सिडको आणि महापालिका जे वरवंटा चालवायला मागतोय त्या बाबतीत जनतेच्या भावना जाणून ते आंदोलन तीव्र करणं, त्या सोबतीनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या दृष्टीनं जे काम समितीच्या माध्यमातून होतं तिथं थोडीशी वेगळ्या पद्धतीनं कामकाज होतंय. जे. एम. म्हात्रे साहेब, भूषण पाटील आणि अन्य जे 4-5 मंडळी आहेत त्या मंडळींना दिल्लीला बोलावून रात्री 1 वाजता उद्याची बैठक कॅन्सल झाली म्हणून सांगितलं जातंय आणि दुसऱ्या दिवसाच्या वर्तमानपत्रात भाजपची पिळावळ आणि मुरलीधर मोहोळ यांचा निवेदन स्वीकारतानाचा फोटो येतोय. याचा अर्थ त्या समितीच्या त्यांना धार्जिण्या नसणाऱ्या सदस्यांना बाजूला करत केवळ भाजपचं काम त्या ठिकाणी पुढे रेटण्याचा अजेंडा चालवला जातोय. तर त्या बाबतीत देखील जनतेच्या भावना जाणून घेऊन महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून आंदोलनाला गती देण्याचा निर्णय घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही घेतो एल्गार परिषद, त्याच्यामध्ये साधारण साऱ्या घटकांना आपले मुद्दे, आपला विचार मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्या याच्यातून एक कॉमन अजेंडा तयार करून त्याच्यावर हे आंदोलन संघटित करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पनवेल महानगरपालिकेचा जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय प्रलंबित आहे, 500 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी देण्याची जी मागणी प्रलंबित आहे, पनवेल महापालिकेनं लावलेली शास्ती आणि केलेल्या जप्त्या या बाबतीत जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिषदेमध्ये चर्चा करून निर्णय घेणं अपेक्षित आहे. त्याचसोबत पनवेल शहरासहित कामोठा असेल, खारघर असेल, कळंबोली असेल, तळोजा असेल, नवीन पनवेल असेल, वडघर करंजाडे असेल, या साऱ्या नवीन भागाला आणि ग्रामीण भाग जो महापालिकेत आहे या साऱ्यांना 3-3 दिवसानं पाणी पुरवण्याचं काम महापालिका आणि सिडको करतंय. त्या पाण्याच्या प्रश्नाला देखील कुठंतरी व्यवस्थितरित्या मार्ग करून देण्याच्या दृष्टीनं या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही काम करायला मागतोय. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, नगरविकास विभागाचे सचिव, प्रधान सचिव आणि राज्याच्या मुख्य सचिवांना आम्ही निवेदन देऊन या विषयांना मार्गक्रमण करून द्या म्हणून विनंती करणार आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.